नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. आमदार tanajisawant यांची पूरग्रस्त भागाला भेट. पुरात नुकसान झालेल्या नागरिकांना जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करणार सावंत यांची घोषणा. तालुक्यातील रुई आणि देवगाव येथील पूरग्रस्त भागाची सावंत यांच्याकडून पाहणी.
बाहेर आलेले आहेत. बरोबर आहे. एकदा ही कमी होऊ द्या. आता आम्ही सोय करतोय, कार्यकर्त्यांना सांगितले जीवनावश्यक लागेल ते सगळं द्यायचं, बरोबर आहे? आणि जसा पाऊस उतरला आपापल्या ठिकाणी गेल्यानंतर परत लोक येतील, काय असेल ते सगळं तुम्हाला जागेवर मिळेल. आणि शासनाच्या माध्यमातून पुन्हा पंचनामे त्यांची काय मदत असेल तर वेगळा विषय राहील, चिंता करायचं काय कारण नाही. कळलं का?
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील नद्यांना आलेल्या पुरामुळे मोठे नुकसान झाले आहे. पुरात अडकलेल्या देवगाव व बुकी येथील नागरिकांना हेलिकॉप्टरनं बाहेर काढण्यात आलं आहे. पूरग्रस्त भागातील नागरिकांना बाहेर काढण्यासाठी सैन्य दलाची तुकडी दाखल झाली असून बचाव कार्य सुरू आहे. आमदार tanajisawant यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा दिला असून शासकीय मदत मिळणार आहे. मात्र परंडा, भूम, वाशी तालुक्यातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ धान्य, जीवनावश्यक साहित्य पुरवठा करणार असल्याचे यावेळी सावंत यांनी सांगितलंय.
हे संकटच आहे ज्याला आपण महाप्रलय म्हणू, ह्याच्यापेक्षा वेगळं काही नाही. महाप्रलय ह्याच्यापेक्षा वेगळं काय असू शकत नाही. आणि हा अपघात आहे तरी तुमच्या लक्षात असेल, दोन हजार सोळा पूर्वी ज्यावेळेस आम्ही शिवजल क्रांती केली नव्हती त्यावेळेस ह्या हा प्रवाह जो होता सगळी चिलारीनं गच्च भरलेलं होतं. ती परिस्थिती जर आज असती तर तुम्हाला ही गावं सुद्धा दिसली नसती. आम्ही त्यावेळेस कमीत कमी दहा ते पंधरा किलोमीटर वीस फूट खोल आणि पन्नास मीटर रुंद अशा पद्धतीचा गाळ काढून चिलारी तोडून हे नद्याचे पूर्ण प्रवाह प्रवाहित केले. त्याच्यामुळे तरी आज तुम्हाला ही परिस्थिती जी काय कंट्रोलमध्ये आहे ती त्याच्यामुळे दिसते. हा एक वेगळा भाग. आज नद्या नाला सगळीकडेच भरले. आज महाराष्ट्रभर पूर्ण प्रचंड पाऊस आहे, अतिवृष्टी आहे, सगळी पिकं तरी गेलेली आहेत. आणि मला वाटतं काही लोक आम्ही बघतोय वस्त्यावरची वाड्यावरची आज अंगाच्या कपड्यानिशी बाहेर आलेत. मग त्यांचं खाण्यापिण्याची भांडी असेल, माल मासूल सगळा काय पाण्यात वाहून गेलेला आहे, चारा वगैरे सगळा. आम्ही शासनाच्या शासन तर यांच्या मागं खंबीरपणे उभा आहे. पंचनामे चालू होतील, शासनाची मदत मिळेल ती मिळेल, पण जी लोक आज अंगाच्या कपड्यानिशी बाहेर आलेले आहेत त्यांना आबाळ हे छत आणि जमीन हेच आधार असं राहिलेलं आहे. असं न होऊ देता अशी माझ्या मतदारसंघातली जी जी लोक असतील याचे माझे कार्यकर्ते पदाधिकारी याद्या करतील, त्यांना जीवनावश्यक सर्व वस्तू, अन्नधान्य, राहण्याची सर्व सोय ज्या ज्या ठिकाणी काय वाहून गेला असेल ह्या तिन्ही तालुक्यामध्ये पूर्ण करायची जबाबदारी आमदार म्हणून माझी असेल आणि माझ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याची असेल. ती पूर्ण जबाबदारी मी घेतोय, आज तुमच्या साक्षीने घेतोय. हा एक भाग झाला. दुसरा भाग, मगाच आपल्या एका पत्रकाराने विचारलं की ओला दुष्काळ जाहीर करणार का? हा तसा धोरणात्मक निर्णय असेल, पण एकंदरीत जर परिस्थिती बघता सर्व पिकं खरीपाची गेली, रब्ब्याच्या पेरण्या अजून होणार नाहीत, अजून मोठं नक्षत्र एक हसतं आहे, त्याच्यात काय होतंय अजून कुणाला माहित नाही आणि अशा पद्धतीनं पेरण्याही लांबल्या गेल्या तर मला वाटतं महाराष्ट्रातले बहुतांश आमदार माझ्या सहित आम्ही ओल्या दुष्काळाची मागणी करू आणि ती मागणी आम्ही शासनाकडे लावून धरू. आज एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे मागच्या ह्याच्यात मंत्रिमंडळात मी असताना आम्ही त्याचं क्षेत्र हेक्टरी ते वाढवलेलं होतं. मला एका पत्रकाराने सांगितलं की ते क्षेत्र आता कमी करण्यात आलेलं आहे. ते सुद्धा क्षेत्र पूर्वीचं आहे, त्या पद्धतीनंच माझ्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जावी ही मागणी सुद्धा आम्ही ह्यावेळेस लावून धरू. जीवनावश्यक वस्तू, त्यांचा जो ढोर जनावर काही वाहून गेलेला असेल, कपडा लत्ता वाहून गेला असेल, खाण्याची भांडी कोंडी जे काय असेल अशा पद्धतीचा आधार देण्याचा, त्यांचा संसार परत उभा करून द्यायचा निर्धार माझे पदाधिकाऱ्यांनी आम्ही केलेला आहे.
यावेळी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, रामचंद्र घोगरे, माजी नगराध्यक्ष सुभाष सिंह सद्दीवाल, राहुल डोके, वाजिद दखनी, सरफराज कुरेशी, संजय घाडगे, राजाभाऊ शेळके, विशाल देवकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagrinews ला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
यावेळी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, रामचंद्र घोगरे, माजी नगराध्यक्ष सुभाष.